नमस्कार लाडक्या बहिणींनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पुन्हा मोठी घोषणा. महाराष्ट्र सरकारने आणखी तीन हजार नऊशे साठ कोटींची निधी देखील मंजूर दिली आहे. तुमच्या खात्यात पैसे कधी जमा होणार, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण व सामाजिक न्याय विभागाने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक मोठा शासन निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस आर्थिक वर्षासाठी तब्बल तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबुद्ध प्रवर्गातील पात्र महिलांना या निधीतून आर्थिक सहाय्य मिळणार आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्यासाठीच चारशे दहा कोटी तीस लाख रुपयांचा निधी महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात आला आहे. मित्रांनो, हा निधी थेट पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार असून विभागांच्या काटेकोरपणे नियम पाळण्याचे आदेश देखील दिले आहेत. म्हणजेच लवकरच तुमच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देखील दिसून येऊ शकतो. जर तुम्ही या योजनेच्या पात्र लाभार्थी असाल तर तुमचं खातं जरूर तपासा आणि अजून अर्ज केलेला नसेल तर लवकर करा, संधी दवडू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींनो शेअर करा आणि अशा शासकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.